बरं, नमस्कार काका, नाव कसं तुमचं?
माझं नाव जगन्नाथ शंकर केळुसकर, राहणार मालवण, S T stand.
हां. बरं. बरं, वय किती आहे तुमचं आता?
वय माझं चौपन्न.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला पहिल्यापासून खांद्याचा त्रास होता, नस दबलेली आणि मानेच्या मणक्याचा त्रास होता.
हां. बरं, मानेच्या मणक्याचा त्रास किती वर्ष झाली होता तुम्हाला हा?
एक एक महिना होऊन गेला होता.
बरं, आणि खांदेदुखीही?
खांदेदुखी आणि मानक्या मा एकच महिना झाला.
हां, आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास व्हायचा?
मला मान वळवता म भेटत नव्हती, वर बघता येत नव्हतं किंवा खांदा खांद्यास हात उचलत नव्हता.
बरं, हां. बरं बरं बरं. त्याच्यासाठी तुम्ही काही औषधोपचार केलेले?
औषधोपचार के प्रायव्हेट डॉक्टर वगैरे केले, पण काही मला त्याचा गुण मिळाला नाही.
बरं, तुम्हाला शिव ॲक्युपंक्चर सेंटरची माहिती कशा प्रकारे मिळाली?
आमच्या मालवणमध्ये एक दानिश शेख म्हणून आमचा रहिवासी आहे, त्यांनी मला माहिती दिली या सेंटरची आणि त्या पत्त्यावर मी मग वेंगुर्ल्याला आलो.
हां. हां. त्यांनी इथे उपचार घेतलेले का पहिल्यांदा?
हा, उपचार घेतले होते, त्याला बऱ्यापैकी गुण भेटला. मग
बरं बरं बरं. आता तुमची मान डाव्या उजव्या साईडला होते का?
हा, माझी मान आता बऱ्यापैकी तर डाव्या उजव्या साईडला दोन्ही साईडला होते, हात पण क्लिअर आहे एकदम.
मा मान डाव्या उजव्या साईडला करा बघू. हां.
वर जाते, खाली जाते, म्हणजे हो, हात वर होतो, पूर्ण हात होतो.
बरं. हां. हात वर होतोय का आता? बरं बरं बरं. त्याच्यामध्ये तुम्हाला मी ते गोळ्या औषधं किंवा य- काही सलाईन इंजेक्शन वगैरे दिलं आहे का?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, निडल लावून तुम्हाला उपचार केले.
केला हो.
बरं, तुम्ही आता इथे शिव ॲक्युपंक्चर सेंटरमध्ये किती दिवस उपचार घेतले?
आता मी चार दिवस घेत आहे उपचार.
बरं, मग किती टक्के आराम आहे तुम्हाला?
मला आता पहिल्यापेक्षा नव्वद टक्के तर आराम भरपूर आहे.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी आहात ट्रीटमेंटसाठी?
हो, स्टेटमेंट समाधानी आहे मी आणि मला खरोखरच गुण भेटला इथे.
बरं, आता तुमचा हा व्हिडिओ फेसबुकवर, इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर वगैरे टाकला तर तुमची काही हरकत आहे का?
नाही, काही हरकत नाही.
बरं बरं, धन्यवाद.
धन्यवाद.